नमस्कार बालमित्रांनो, मी आज या ठिकाणी इयत्ता पहिली पुनर्रचित अभ्यासक्रमातील कविता सादर करते आहे. कवितेचे शीर्षक आहे माझ्या या दारातून आणि या कवितेच्या कवयित्री आहेत अनुताई वाघ. तर चला बालमित्रांनो, आपण कविता ऐकूया. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? मामा येतो नि मामी येते, गोड गोड खाऊ देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? काका येतो नि काकी येते, छान छान बाहुली देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? दादा येतो नि वहिनी येते, चणे फुटाणे देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? बाबा येतात नि आई येते, गोड गोड पापी घेऊन जाते. गोड गोड पापी घेऊन जाते, गोड गोड पापी घेऊन.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.